बद्री बाबा की जय, आम्हाला आशीर्वाद दे.
बद्री बाबा की जय हो. सुखी राहा पोरा हो, पुढे अशीच कामा करत राहा. तू जोडे पोरीवर लाईन मारस, तोड्या पोरी दुसऱ्याच पोरावर लाईन मारस, बरोबर का नाही?
हा बाबा बरोबर.
तुला क्वालिटीतून आणायला लागल एक कोंबडा मोठा.
हम्म.
ए जित्या, अ जित्या, भक्ताला तर गावठी कोंबडा लाग नाही तर पोल्ट्री कोंबडा सार माग.
ए तू गप ना, आता जमाना बदल, आता कसं पण कोंबडा लागत हवं.
हां.
तुला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, मी तुला लगेच मोहन भरून दे. आपला हे व्हिडिओ जोडे जोडे पोरी नांगत हा तोडे पोरी अख्ख्या तुवर फिदा होतील. पोरी नाही फिदा झाल्या तर माझा नाव पण बद्री बाबा नाही.
बाबा तर कडक पैसे द्या लागते.
जास्ती नाही, 555 रुपये लागतील.
हा बाबा.
आखे लग्नाला माजूनच हिंडजोस. आखे लग्नाला तुला 2-3 पोरी नाही पडल्या ना तर माझा पण नाव बद्री बाबा नाही. सुमार जोस देवा, माझी गोट मानजोस ना असा काहीतरी करजोस काय आज हे पोराला पोरी पटलीच पाहिजे. हे पोराला पोरी पटत नाही, पण हे व्हिडिओ जोड्या पोरी नांगत हा तोड्या पोरी हे पोरावर फिदा होतील असा काहीतरी करजोस. सुमार जोस काळे पोरी, गोरे पोरी, वारलीन पोरी, कोकणीन पोरी, कोळीन पोरी, डावरीन पोरी, गुजराती पोरी, मराठी पोरी, देशी विदेशी पोरी जोड्या हवे तोडे हे पोराला पटवून दे. हे अल्लू अर्जुन, सनी देओल, बॉबी देओल, अजय देवगण, अक्षय कुमार, यश, प्रभास, विजय, महेश बाबू, NTR, Surya, Ravi Teja, Pawan Kalyan. तुम्ही पिक्चराला जी जी आयडिया करून हिरोईन पटवा ती आखी आयडिया हे पोराला द्या. सु सु सु. हा ही मोहन घे ना, जेठं जाशील तेठं मघारची शिंडवजोस, आख्या पोरी तुवर फिदा होतील ना पोरी खुद तुला ये ना I love you सांगतील.
चला तर मित्र, आम्ही जाऊ हो, मग जासाल ना तुम्ही घरी.
हा हा, आम्ही जा, तुम्हाला दूर जायचं आहे, तुम्ही जा.
हम्म.
आज की ए थांबा थांबा पोरी हो, तुम्हाला एक गोट सांगायचे आहे, कोणाला सांगजा नको. आमचा आता पार्टीचा जुगाड झाला ना, पुढा पण असा जुगाड होत राहाय पाहिजे. त्याच्यासाठी इथं पोशाय दिला होता, त्याला कोठं नांगसाल तर निस्ता पिस्ता लाईन मारून दाखव जास तर त्याला हुमावर भरोसा होल काय बद्री बाबांनी भारी मोहन भारून दिले आहे. तो मग.